कुणी विलन जर येत असन, असे विलन लय येतात, पण आमच्या बाबासाहेबांचा झेंडा जर फडकवला ना, ते विलन असेच जातात, वाहत जातात पाण्यात.
प्रशासनाने जो भोंगळा कारभार केलेला आहे त्याला उघडा करण्यासाठी हा भीमटोला, हा सर्व भीमसैनिकांचा हा भीमटोला आहे.
तर देत असताना त्यांनी काय केलं शासनाने की त्यांना सांगितलं की कॅन्सर हॉस्पिटल, ससूनवाल्यांनी सांगितलं कॅन्सर हॉस्पिटलसाठी लागते म्हणून, तर त्यांच्यासाठी आम्ही सोडलेली ती. तर त्यांनी आम्हाला न विचारता परस्पर त्यांनी जागा काही त्याच व्यक्तींना विकलेली आहे. त्यासाठी आंदोलन चालू आहे की आमची जागा आम्हाला परत मिळावी.
समाजवादी पार्टी महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने जाहीर पाठिंबा, स्वराज्य निर्मिती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा पाठिंबा, आम आदमी पार्टी.
नमस्कार, मी प्राजक्ता, indie journal मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुण्यातल्या मंगळवार पेठेत आज आपण इथं आहोत आणि इथं आपल्याला दिसतंय की मोठ्या प्रमाणात आपल्याला इथं निळे झेंडे फडकवलेले दिसत आहेत आणि इथं पुणेकर मोठ्या संख्येने जमलेले आहेत. जे बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन आहे तर त्याच्या विस्तारीकरणाची मागणी करण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून ही मागणी केली जात आहे आंबेडकरवादी कार्यकर्त्यांकडून. मात्र ही मागणी अजूनपर्यंत पूर्ण का करण्यात आलेली नाहीये आणि इथं विस्तारीकरण करून एक स्मारक बांधलं तर सर्वच पुणेकरांसाठी त्याचा फायदा होईल आणि इथं अनेक चांगले उपक्रम राबवता येतील असं म्हणत या विस्तारीकरणाची मागणी इथं केली जात आहे. तर इथं जमलेल्या सर्व नागरिकांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊया.
अ, हे आंदोलन आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सांस्कृतिक भवन आहे त्याच्या विस्तारीकरणासाठी आमचं आंदोलन करत आहोत आणि तिथं भव्य ambedkar smarak व्हायला पाहिजे, तसेच तिथं एक ग्रंथालय व्हायला पाहिजे जेणेकरून सगळ्यांना बाबासाहेब आंबेडकरांची जे पु- पुस्तकं आहे तसंच काय अभ्यासिका, जसं का विद्यार्थ्यांना अभ्यास करायला जागा भेटेल. हे सर्वात पहिलं आंदोलन आमचं फेब्रुवारीमध्ये झालं होतं रमाई आंबेडकर जयंती निमित्त, पण तेव्हा पण अ, काही एवढं काय आम्हाला जास्त रिस्पॉन्स भेटला नाही. मागच्या म- दोन महिन्यापूर्वी म्हणजे मे मध्ये आम्ही मुंबईला पण अ- अ- ते तसं आंदोलन केलं, इथून सर्वजण आम्ही तिकडे गेलो, पण तरीही नुसती उडवाउडवीची उत्तरं आणि आश्वासनं दिली, पण काही आम्हाला रिस्पॉन्स भेटला नाही. म्हणून आता हे आंदोलन आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात करत आहोत. आम्ही दोन आंदोलन केली, त्यापेक्षा डबल लोकसंख्या इथं अ, आली आहे आणि तुमच्या माध्यमातून बाकी सगळ्यांपर्यंत पोहोचेल तर नक्की वाटतंय की काहीतरी चांगला रिस्पॉन्स भेटेल. आणि दोन दिवसापूर्वी बातमी आली आहे की स्थगिती भेटली आहे, पण स्थगिती भेटली रद्द का नाही झालं, तर त्यासाठी आमचं आंदोलन आहे.
तुम्ही आज इथं आलेला आहात या आंदोलनासाठी, हे आंदोलन कशासाठी आहे, काय ह्याच्यातनं तुम्हाला तुमची मागणी आहे?
हे आंदोलन आम्ही आमची जागा जी आहे सांस्कृतिक भवन ती आमच्या भारतीय बौद्ध महासभा पुणे या संस्थेच्या सगळ्या पुणेकरांचीच आहे. बाबासाहेब आंबेडकर हे फक्त दलितांचे नव्हते, ते संपूर्ण भारत आणि जगाचे विद्वान आणि बोधिसत्व होते. तर बाबासाहेबांचं इथं मोठं स्मारक व्हावं आणि वेगवेगळ्या आपल्या पुण्याच्या लोकांना किंवा बाहेरून येणाऱ्या लोकांची इथं सोय व्हावी, सगळ्या प्रकारचे इथं प्रकल्प राबवण्यात यावेत, त्यासाठी आपण ती जागा ताब्यात मागून या जागेचं आपण सोनं करणार आहोत पुणेकर आणि सर्व जनतेसाठी. इथं जात पात धर्म असा काहीच प्रश्न नाही. फक्त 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 म्हणजे जागा मिळून आपण सगळ्यांनी आपल्याला सर्व जाती पाती आणि सर्व माणुसकी माणसांनी आपल्याला साथ दिली आणि इथं आपण सगळे जमलेलो आहोत. त्यामुळं सगळ्यांना संविधानाचा आणि सर्वांचा सर्वांना मानाचा जय भीम. आणि आम्ही महिला पण त्यासाठी सर्व जमलेलो आहोत. महिलांनी पण पुष्कळ भाग घेतलाय आणि कष्ट घेतलेत की इथं जमल्यात सगळ्या, आपलं घर सगळं सोडून इथं जमल्यात आणि बसलेले आहेत की आपल्याला ही जागा मिळावी आपल्या ताब्यात पुण्यातली आणि इथं आपला विस्तार भवन इथं तयार व्हावं, ही सगळ्यांची इच्छा. धन्यवाद सर्वांना. जय भीम, जय भीम.
जी आता जी आंदोलनाची जागा ज्या ज्या कारणासाठी आंदोलन चालू आहे ती बाबासाहेबांच्या ब- आंबेडकर भवनाच्या बाजूची जागा, दोन एकर जागा, ज्यावेळेस आमचे महापौर माझे नव- नवनाथजी कांबळे यांनी महापौर असताना ती अं, भवनामध्ये मांडली होती की ही जागा आरक्षित जागा आमच्या पुतळ्यासाठी यासाठी लागणार आहे म्हणून, तर ती जागा मान्य करून दिली होती. तर देत असताना त्यांनी काय केलं शासनाने की त्यांना सांगितलं की कॅन्सर हॉस्पिटल ससूनवाल्यांनी सांगितलं कॅन्सर हॉस्पिटलसाठी लागते म्हणून, तर त्यांच्यासाठी आम्ही सोडलेली ती. तर त्यांनी आम्हाला न विचारता परस्पर त्यांनी जागा काही त्याच व्यक्तींना विकलेली आहे. त्यासाठी आंदोलन चालू आहे की आमची जागा आम्हाला परत मिळावी.
प्रशासनाने जो भोंगळा कारभार केलेला आहे त्याला उघडा करण्यासाठी हा भीमटोला, हा सर भीमसैनिकांचा हा भीमटोला आहे. या सांस्कृतिक भवनचं जे विस्तारीकरण अजून झालेलं नाही, जे स्मारक महामानवाचं जे पुणे शहरात झालं पाहिजे होतं ते अजूनपर्यंत झालेलं नाही. कारण की पुणे शहरात बाबासाहेबांचे इथं पुणे शहरामध्ये बाबासाहेबांचे काम आहे, कुठंतरी त्यांनी इथं पुणे शहरात पुणे करार केलेला आहे. या गोष्टीचा असून पण महामानवाचं एक स्मारक झालेलं नाही. त्या स्मारकासाठी आज पूर्ण भीमसैनिक, सर्व जातीतील लोक, सर्व समाजातील लोक जे बाबासाहेबांना देणे त्यांनी आज ही ताकद दाखवलेली, आज प्रशासनाचे खरंच डोळे उघडले असतील असं मी निश्चित करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम.
बाबासाहेब आंबेडकरांसाठी स्मारकासाठी इथे जमलेले मंगळवार पेठमधले कार्यकर्ते जेवढे आणि त्यांचा पाठिंबा.
जी जमीन बाबासाहेब आंबेडकरांची ती आम्हाला मिळालीच पाहिजे, तिथं त्यांचा स्तंभ हा उभारलाच पाहिजे.
बरोबर. मग तुम्हाला वाटते आजची ही मागणी अं, सरकार ऐकेल आणि ह्याच्यावर काहीतरी अं, ह्याच्यावर काहीतरी पावलं उचलली जातील?
करावंच लागेल आणि करणं भागच आहे, नाही तर आम्हाला काही वाटत नाही ना दुसरे, आम्ही हेच करणार परत.
आपण आताच पाहिलं की या विस्तारीकरणाबाबत लोकांच्या काय भावना आहेत आणि त्यांना का हे स्मारक इथे हवं आहे. आणि आज हे ठिय्या आंदोलन एवढ्या मोठ्या संख्येने जमून केल्यानंतर आता तरी सरकार ऐकेल अशी त्यांना अपेक्षा आहे, अशी त्यांना आशा आहे. आपण हा व्हिडिओ indie journal वर बघत होता. या प्रकारचे अनेक reportage, मुलाखती तुम्हाला आमच्या चॅनलवर बघता येतील, त्यामुळे आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओ बद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्स मध्ये कळवा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पाहत राहा indie journal.